या देवी सर्व भूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे आणि सर्वजण मोठ्या भक्तिभावाने देवीची आराधना करत आहेत. नऊ दिवस अतिशय उत्साहात नवरात्रोत्सव साजरा केला जातो. वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून हा सण साजरा करतात. या नऊ दिवसात देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. माता शैलपुत्री, ब्रह्मचारिणी देवी, चंद्रघंटा देवी, कृष्मांडा देवी, स्कंदमाता देवी, कात्यायनी देवी, कालरात्री देवी, महागौरी देवी आणि सिद्धीदात्री देवी अशी देवीची नऊ रूपं आहेत. आज नवरात्रीचा दुसरा दिवस. आजच्या दिवशी दुर्गा देवीच्या ब्रह्मचारिणी रूपाची आराधना केली जाते. नवरात्रीच्या या विशेष भागात आज आपण ब्रह्मचारिणी देवीविषयी जाणून घेऊया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. हिंदू धर्मात नवरात्रीच्या सणाला विशेष महत्व आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी सर्वत्र भक्तिमय वातावरणात घटस्थापना केली जाते. नऊ दिवस देव्हाऱ्यात अखंड नंदादीप आणि पूजा अर्चना केली जाते. अनेक जण नऊ दिवस कडक उपवास देखील करतात. ब्रह्म म्हणजे तपश्चर्या आणि चारण म्हणजे आचरण. कठोर तपश्चर्येचं आचरण करणारी म्हणजे ब्रह्मचारिणी. या देवीचं रूप अतिशय देखणं आणि भव्य आहे. पांढरे वस्त्र धारण करून उजव्या हातात जपमाळ आणि डाव्या हातात कमंडलू असं या देवीचं रूप आहे. ब्रह्मचारिणी देवीला पंचामृत आणि दुधापासून तयार केलेल्या पदार्थांचा भोग दाखवला जातो. तसेच तिला कमळाचं फूल प्रिय आहे. ब्रह्मचारिणी देवीच्या शुभाशीर्वादामुळे तप, जप, ज्ञान, वैराग्य, त्याग, संयम आणि धैर्य प्राप्त होतं असं मानलं जातं. असं म्हटलं जातं की नारद मुनींच्या सांगण्यावरून भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी ब्रह्मचारिणी देवीने हजारो वर्षे कठोर तपश्चर्या केली होती आणि त्या तपश्चर्येने तिने भगवान शंकराला प्रसन्न सुद्धा केलं होतं. तिच्या कठीण तपश्चर्येमुळेच तिला तपश्चरणी किंवा ब्रह्मचारिणी असं नाव पडलं. या तपश्चर्येच्या काळात तिने अनेक वर्षे उपवास करून दृढ निश्चयाने आणि निर्मळ मनाने कठोर तपश्चर्या करत भगवान शंकराला प्रसन्न केलं होतं. या तपश्चर्येच्या काळात तिने तीन हजार वर्षांपर्यंत केवळ जमिनीवर पडलेली बेलपत्रे खाऊन दिवस काढल्याचीही कथा आहे. ब्रह्मचारिणी देवीच्या या कठोर तपश्चर्येमुळे ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि तिला म्हणाले की तुझ्यासारखी कठोर तपश्चर्या आजवर कुणीही केली नाही. तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि भगवान शंकर तुला तुझ्या पतीच्या रूपात प्राप्त होतील. आता तू तुझी तपश्चर्या थांबव आणि घरी परत जा. या देवीच्या तपश्चर्येचं प्रतीक म्हणून नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी मातेच्या रूपाची पूजा केली जाते. ब्रह्मचारिणी देवीविषयी आणखी एक कथा अशी की हा पार्वतीचा एक अवतार आहे. या रूपात पार्वती योगिनी बनली होती. हा तिचा अविवाहित अवतार आहे. पांढरे वस्त्र आणि अनवाणी पाय असं या देवीचं रूप आहे. ब्रह्मचारिणी देवीची पूजा मुक्ती, मोक्ष, शांती आणि समृद्धीसाठी केली जाते. आपलं जीवन यशस्वी व्हावं आणि समोर येणाऱ्या कुठल्याही अडचणीला आपल्याला तोंड देता यावं यासाठी या देवीची आराधना केली जाते.
ब्रह्मचारिणी देवीची पूजा केल्याने माणसाला सर्वत्र यश आणि विजय प्राप्त होतो असं मानलं जातं. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि maha M T बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.